वसमतला ख्रिसमस नाताळ उत्साहात साजरा. नाताळ सण प्रेम, आनंद, शांती आणि एकतेचा संदेश देतो. पास्टर प्रकाशजी वाडेकर. वसमत. ख्रिसमस नाताळ हा सण जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वसमत येथे 25 डिसेंबर रोजी ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने हा सण साजरा करण्यात आला. मयूर मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात केक कापून व भेटवस्तूंचे वाटप करून आनंदोत्सवात प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. तसेच मेरी ख्रिसमस म्हणून एकमेकाला शुभेच्छा दिल्या. यावेळी पास्टर प्रकाशजी वाडेकर यांनी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की येशू यांची शांतीचे राजकुमार म्हणून ख्याती आहे. त्यांनी मानवाच्या कल्याणासाठी बलिदान दिले. नाताळ हा धार्मिक सण असला तरी आनंद, एकोपा आणि मानवतेचा जागतिक उत्सव बनला असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक डॉक्टर रेणुका पतंगे, डॉक्टर गजानन पतंगे, ज्येष्ठ पत्रकार संजय बर्दापुरे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांनी शुभेच्छा देत ते उत्सवात सहभागी झाले. अन्नदान कार्यक्रमाने उत्सवाची सांगता करण्यात आली.